नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता आपला गोवा टूरचा भाग 3. तर आम्ही इथे हॉटेल सरोवरवरती बसलेलो आहोत. ते बसल्यानंतर त्यांनी बघा आम्हाला कोकम सरबत दिलं, बिस्किट दिले आणि चकल्या दिल्या. एकदम सुंदर लागत होतं कोकम सरबत. त्यानंतर ज्यांचं चेकआउट व्हायचं होतं म्हणून आम्ही इथे थांबलो होतो. त्यांचं चेकआउट झाल्यानंतर आम्ही आमच्या रूमवरती गेलो. तर थोडी शूट केलेली आहे रूमची. तर बघा, लेफ्ट साईडला कपाट आहे, तिथे कपडे वगैरे ठेवायला आहे, बॅगा ठेवायला आहे आणि राईट साईडला इथे टॉयलेट आहे. टॉयलेट ऐसपैस आहे. शॉवरपासून तर सर्व सोयीसुविधांनी ते अगदी म्हणजे परिपूर्ण आहे. सर्व काही होतं. इमर्जन्सी जर तुम्हाला जर काय वाटलंच तर तिथे फोन पण होता, तुम्ही कॉल करू शकता. अगदी केस सुकवायचे असतील तिथे हेअर ड्रायरसुद्धा ठेवलेलं होतं. आहे बघा, इथे एक फ्रीज पण आहे छोटासा. त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये तुम्ही काही ठेवू शकता आणि त्यांच्या बऱ्याच काही वस्तू पण होत्या आपल्यासाठी यूज करण्यासाठी ठेवलेल्या. तिथे कॉफी आहे, कॉफीचं भांडं आहे, सर्व काही म्हणजे ते हॉटपॉट आहे. परत तुम्ही बघू शकता इथे ऐसपैस असा मोठासा बेड आहे, लॅम्प आहेत, पाणी ठेवलेलं आहे, मोठाचा मोठा TV आहे. पुन्हा तिथे तुमचा टेबल आहे, तुमचा जर लॅपटॉप वगैरे असेल तर यूज करू शकता. इथे सोफा आहे. खूप असं म्हणजे ऐसपैस असा मोठाचा मोठा असा आपला बेडरूम आहे हा. आणि बघा तुम्ही बाल्कनी पण दिलेली आहे. बाल्कनी पण ऐसपैस अशी मोठी आहे. संध्याकाळ तुम्ही फिरून आल्यानंतर संध्याकाळ झाल्यावर तुम्ही इथे बसून चहा कॉफी वगैरे घेऊ शकता, मनसोक्त आनंद घेऊ शकता. बाजूला स्विमिंग पूल आहे, समोरच हॉटेलचे रूम पण आहेत. कसे वाटले ही गोवा टूर? धन्यवाद.